किरकोळ वादासह एकमेकांकडे बघण्याच्या रागातून दोघांनी महाविद्यालयीन मुलावर कोयत्यानं वार करून त्याचा खून केला. या प्रकरणी दोन्ही आरोपींना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. यश घाटे असं खून झालेल्या मुलाचं नाव आहे. साहिल शेख आणि ताहिर पठाण अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. प्रज्वल घाटे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ही धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास वानवडीतील रामटेकडी परिसरात घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यश आणि आरोपी रामटेकडी परिसरात राहिला असून एकाच महाविद्यालयात शिक्षण घेत होते. एक महिन्यापूर्वी यश आणि साहिल यांच्यात एकमेकांकडे बघण्यावरून वाद झाला होता. त्याचा राग साहिलला आला होता. त्याच रागातून त्यानं 3 डिसेंबरला साथीदार ताहिरला बोलावून घेत यशवर हल्ला करण्यासाठी कोयत्याची जमवाजमव केली. दरम्यान मंगळवारी दिनांक 3 डिसेंबर सकाळी 7च्या सुमारास यश आणि त्याचा मित्र आदित्य चव्हाण, रेहान पठाण आणि श्रेयस शिंदे असा जामा मस्जिद समोरून कॉलेजला चालले होते. त्याचवेळी परिसरात दबा धरून बसलेल्या साहिल आणि ताहिरनं यशवर कोयत्यानं वार केला. गंभीर जखमी झालेल्या यशचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त आर राजा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर काही वेळातच आरोपींना ताब्यात घेत अटक केली आहे.